नमस्कार मंडळी, Naukri Online Kendra यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागामध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास दोनशे प्लस जाईंची या ठिकाणी पदभरती करण्यात आली आहे. याच अनुषंगाने जी जाहिरात आहे त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे, त्यामुळे ही जाहिरात आहे त्या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे. आपण अशा व्हिडिओमध्ये या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मी त्या व्हिडिओ शेवट पण पहा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र आपण सडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभागामध्ये सो घोषणापत्र या ठिकाणी आहेत. यामध्ये समाज न्याय आयुक्त यांच्यामार्फत दहा दहा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अकरा अकरा दोन हजारपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली. त्याच्यानंतर तुम्हाला तीस अकरा दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली. यामध्ये सध्या या ठिकाणी स्थितीत एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी मुदतवाढ शासकीय जी भरती आहेत या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग यांच्यामार्फत तेरा अकरा दोन हजार तीन अधिसूचनेनुसार समाज कल्याण आयुक्तालय यांच्यामार्फत लघुटंकलेखन, उच्च श्रेणी लघुलेखन व निम्नश्रेणी यासाठी शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या उमेदवारांकरता अर्ज सादर करण्यासाठी कमाल पाच वर्षांची मुदतवाढ या ठिकाणी स्थिती देण्यात आली. म्हणजे जे शासकीय कर्मचारी असून या ठिकाणी ज्या पोस्टसाठी अप्लाय केला असाल त्यांना या ठिकाणी मुदतवाढ ते जे घटक आहेत त्यांना देण्यात आले आहे. तर मित्रांनो जाहिरात पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जाहिरात असणार आहेत वर्ग तीनसाठी गृहपाल अधीक्षक महिला, त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखन निम्नश्रेणीसाठी पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो पहिली पोस्ट आहे वरिष्ठ सहाय्यक निरीक्षक, एकूण पाच जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे अनुजाती जमाती विजा अ ब ज ब ब ज क ब ज ड इ म व S B C O B C आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अनाथांचं आरक्षण असणार आहे. पुढची पोस्ट आहे समाज कल्याण निरीक्षक, एकूण एकोणचाळीस जागा. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी तीन, जमाती तीन, विजा अ शून्य, ब ज ब दोन, ब ज क दोन, ब ज ड तीन, वि म प्र दोन, इ म व पाच, एस सी बी सी चार, ई डब्ल्यू एस दोन, ओपन तेरा अशी एकोणचाळीस जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर वॉर्डनर फिमेल एकूण ब्याण्णव जागा, यामध्ये फक्त महिलाच अप्लाय करू शकतात. यामध्ये अनुसूचित जातीसाठी आठ, जमाती सहा, विजा अ दोन, ब ज ब एक, ब ज क तीन, ब ज ड एक, वि म प्र दोन, इ म व सतरा, ई डब्ल्यू एस नऊ, एस सी बी सी नऊ आणि ओपन चौतीस जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे वॉर्डनर सर्वसाधारण, यामध्ये जेंट्स आणि लेडीज या ठिकाणी अप्लाय करू शकतात. एकसष्ट जागा असणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी पाच, जमाती पाच, विजा अ एक, ब ज ब एक, ब ज क दोन, ब ज ड शून्य, वि म प्र एक, इ म व अकरा, ई डब्ल्यू एस सहा, एस सी बी सी सहा आणि ओपन तेवीस जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे लघुलेखन हायर स्टेनो, यामध्ये दहा जागी पदभरती असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी एक, विजा ब ब ज बसाठी एक, एम व दोन, एस सी बी सी एक आणि ओपन तीन जागा पदभरती असणार आहे. त्याचबरोबर लोअर डिव्हिजन क्लर्क यासाठी तीन जागा, अनुसूचित जातीसाठी एक जागा, विजा अ एक जागा आणि एम व एक जागा पदभरती असणार. त्याचबरोबर स्टेनोटायपिस्ट एकूण नऊ जागा, त्यापैकी ब ज ब एक, ब ज क एक, ब ज ड एक आणि एम व दोन आणि ई डब्ल्यू एस दोन आणि ओपन दोन जण पदभरती असणार. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जे शासकीय नियमानुसार जे आरक्षण आहे ते सर्व आरक्षण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो जे जाहिरातीमध्ये वाढ किंवा बदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सर्व शासकीय नियम नियमानुसार आरक्षण असणार आहेत. अनाथांचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त सर्व आरक्षण असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला वेतन असणार आहेत. उच्च श्रेणीसाठी एकोणपन्नास सहाशे ते एक लाख बेचाळीस दरम्यान, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक पुरुष आणि वरिष्ठ निरीक्षक ह्यांना अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. निम्नश्रेणी लघुलेखनसाठी एकवीसशे आठशे ते एक लाख पस्तीस तीनशे दरम्यान, समाज कल्याण निरीक्षक पस्तीसशे आठशे ते एक लाख बाराशे दरम्यान आणि लघुटंकलेखनसाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी दरम्यान पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर ओ एम आर असणार आहेत. एकतीस दहा दोन हजार चोवीसनुसार तुम्हाला अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी पाच वर्ष वयाची शिथिलता देण्यात आले आहे. त्याचबरोबर भूकंपग्रस्त कॅटेगरीनुसार वेगवेगळे यानी की एज्युकेशन देण्यात आले आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. एज्युकेशन बघितलं मित्र एज्युकेशन असणार आहेत. गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण आणि महिला ह्या सर्वांसाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी डिग्री आणि टायपिंग असणार आहे. समाज कल्याण वरिष्ठ निरीक्षक यांना मित्रांनो तुम्हाला दहावी कोणत्या शाखेची पदवी आणि एम एस आय टी असणार आहे. त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक यांनासुद्धा मित्रांनो कोणत्या शाखेची पदवी असणार आहे. त्याचबरोबर उच्च श्रेणी ले लिपिक यांना मित्रांनो दहावी पाच बरोबर एकशे वीस शब्द स्टेनो आणि टायपिंग असणं आवश्यक राहणार आहेत. यामध्ये इंग्रजी चाळीस आणि मराठी तीस असणं आवश्यक राहणार आहे. लोकलेखनसाठी मित्रांनो दहावी पाच बरोबर निम्नश्रेणी शॉर्ट हँड असणार आहेत, म्हणजे टायपिंग शंभर शब्द असणार आहेत आणि इंग्रजी चाळीस आणि मराठी तीस टायपिंग असणार आवश्यक राहणार. लघुटंकलेखनसाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पाच बरोबर लघुटंकलेचा वेग म्हणजे स्टेनो ऐंशी आणि इंग्रजी ऐंशी चाळीस आणि मराठी तीस टायपिंग असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जे घटक आहेत त्या घटकनुसार तुम्हाला हँडिकॅपचं आरक्षण असणार आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला S J S A dot Maharashtra dot G O dot in ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. वेबसाईटची मित्रांनो लिंक ही एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. फी मित्रांनो फी ओपनसाठी हजार रुपये आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये फी असणार आहे. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल असणार आहेत. फी ही रिफंड केली जाणार नाही. यामध्ये मित्रांनो तुमची निवड प्रक्रिया ही कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोनशे गुणांची एक्झाम असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहेत. यामध्ये मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण अशी तुमची शंभर प्रश्न दोनशे गुणाची एक्झाम होणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण या ठिकाणी मिळवायचे आहेत.
या ठिकाणी त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी मेरिट लिस्ट लागली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक्झाम सेंटर या ठिकाणी तीन एक्झाम सेंटर टाकायचे आहेत आणि मित्रांनो ही एक्झाम आहे ती या ठिकाणी टी सी एस मार्फत या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला फॉर्मवरती सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरायची आहे. त्याचबरोबर फी आहे मित्रांनो, fee debit card, net banking किंवा यू पी I through तुम्हाला फी भरायची आहे. ओके, तर ही होती मित्रांनो समाज कल्याणमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, छान चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.